डोक्यान वाजव, डोक्यान.
हा नाही जमत ते डोक्यात वाजवताना.
हा
बंद केला Keyboard.
मस्त.
अय बोलून दाखव. अय अय काय यंत्र आता करायला लागल. अ, काय इकडे या.
कोणाचा?
बाबा हातात पण आहे. सहा सहावा वडापाव.
सहावा पण सहा वडापाव खातस का खेळ करतस?
ते कसं आला आज आकाशचा ते चुनापट्टीला वाजवायला जायचं ना, त्याच्यामुळे ठेके चेंज झाले, त्याला काय जमलं नाही.
तिकडे हा बरोबर. ए हा बघ, आजची जास्त आहे बघ.
हा ऐकल कसा. हा आमचं असं ते काही.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे ते म्हणजे साखरचौथ गणपती विसर्जन, अडीच दिवसाचा. आधीचा व्लॉग बघितला असेल तो होता दीड दिवस आणि आज आहे अडीच दिवसाचा विसर्जन. सो आज कॉल आहे तो म्हणजे नऊ तरुण बँजो पथक हाशिवरे देवळाली. तर मी आलो आता इकडे सामान ह्या टेम्पोतून त्या टेम्पोत टाकतायत, सो ते ट्रान्सफर करायला आलो आहे आणि थोड्याच वेळात आम्ही इथून निघू. सो चला आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला. आणि इकडे आकाश तळे, मॅन फ्रॉम पानतवणे, आत्ताच मुंबईवरून मुंबई रिटर्न वाजून आलेला आहे तो. कुठले बीट्समध्ये वाजवतास सांग?
ते आई माऊली,
हा अरे गावाचं नाव का आहे की नाही?
आई माऊली, आई माऊली, आई माऊली. चो ही चो चुना भट्टी,
अरे चू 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 असं आहे, नीट बोल.
चुना भट्टी रे.
हा चला आता सामान घेतोय आम्ही इकडून इकडे. आकाश गाडी घेतस ना आपल्याला? काय गाडी घेतस?
हा हो
गाडी हा घे चल. आकाश इकडं बघ.
तीन ड्रम घेतलात ना?
चला निघालेलो होता मी.
काय चरवते थोडी
कुठं आलो आपण?
वाघोली पाचवाला.
नाश्ता आणलास? त्याला दोन डिश दे. अजून एक घे, अजून एक घे. हा अरे कमी केलास? उपास आहे मग?
नाही
डोक्यान वाजव, डोक्यान
हा नाही जमत ते डोक्यात वाजवताना.
डोक्यान वाजव, डोक्यान.
अरे हो, गाडीवरती तर उतर.
ए सेल नाही त्याच्यान.
हो बघ, अरे गाडीवरती तर उतर.
भाई ये इकडे या, इकडे या. पालीला भेटलेलास, आता इकडे भेटलास ये.
पालीला आलेल तो गणपतीला.
मग आम्ही गेलतो तेव्हा.
अरे
काय काय बोललास? वाजव हे वाजव. आकाश Keyboard वाजवलास?
बंद केला Keyboard, बंद केला Keyboard.
हा मस्त. हा बघ अशी सोय पाहिजे ते.
गुलाबजाम आले.
आम्हाला डबल ना यो काय तो आठ वेळ बघ घ्यायची भाज्याचा.
काय काय
तो आठ नीट बोल आता, आठ आठ नीट बोल.
घे मला दे, त्याला नको.
आठ नको.
आठ काय
बाबा आता
बाज्या बाज्या करते.
बाज्या हातीला बाज्या आहे.
पहिला खायचा वडापाव आला की आता दहा मिनिटं.
अरे तुझ्यासाठी थांबलो दहा मिनिटांनी. काय चाललाय?
चिवडा नको म्हणतो, वडापाव पाहिजे.
कसा का होईल? काय बोलते याच्यावर?
ए बोलली एक जण गेलाय बैल बघायला,
काय गेला बैल.
तो येतोय. अरे बैल मग
वाजवून आला की बैला बघायला.
ते यंदा हाय बोलतोय पक्ष मुद्दा हाय बोलतोय पप्पा हाय.
कोणचा आहे आहे ना? हा आहे आहे. तू का असत या चला. ए बैला बघून आलो. हा बघ बैला बघून आलाय.
काय आला आला बघू जोड कसा आहे.
काय दोन्ही यंदा हाय याच मूर्त हाय बोलतात त्यांचं.
हा काय बोललं? कोण बोलला आहे?
फादर बोलला हाय मूर्त.
ए हे घ्या नाश्ता घ्या.
कोण को को कोण फादर?
फादर
ए आकाश, ए
कोणचं?
यांचं फादर कोण असतात?
सुजित,
हा कोण आहे पण तो कोण आहे?
पप्प्या.
पप्या.
काय आहे ना मूर्त आणि सोयकर पोरांची सोयकर.
हाय हाय तो आत दिवाळीतच आहे, दिवाळीत.
हात लावून बघितलास ना?
काय
काय दाखव काय आहे?
ही जान आणि शान.
हा कडक बनवलास. आणि इकडे वडापाव, वडापावले नाश्ता वडापाव एक एकच आहे.
तो पण आता पण पडत आहे.
त्याच्यावर पण तुम्ही टाकले.
बाकी पहिला खाऊ दे.
हो खाली जात बघ, तिला बैला बघायला गेला, कोणी दिला नाही वाटतं.
बैल बघायला गेला
करून आलो.
आकाश ठाकूर बरेच दिवसातून दिसतोय.
याला घरी गणपती बघायला आला तो याला जेवायचा नाही विचारला का नाश्त्याचा.
तो बघ ए तो बघ त्यांनी वाजवा सोडून तो बघ.
काय रे बाबा,
ए बाबा तो नको फिट करू ठेव.
झालं झालं काय बोललाय तू? फोन लावून बोलवतो.
काय कामाचा नाही, काय कामाचा नाही.
आल्यापासून फिरताच आहे.
बाजाच बंद केला, बाजाच बंद केला त्यांनी डायरेक्ट.
म्हशी आल्या.
थांबा मला द्या, नाही तर मला नाही भेटायचा. आणि चला आता गणपती निघते, पाऊस पडतोय थोडा थोडा बारीक बारीक. आणि आकाशने आता बेस घातलाय. या चला गाडीत गणपती आहे.
हा काय
आपला आकाश, मी काय बोलतोय, तो भालचंद्र फोन आला आणि पळाला, त्याच्यावर तुला काय बोलायचं आहे?
अ, काय आता पु- पुढल्या वर्षी लग्न करायला लागेल.
काय काय बोलतोय? मारेल बोलते तुला.
नाही मारू शकत.
का
अ, काय अ,
काय बोलशील त्याच्यावर? तो बाल तो बघ जतीन बघत आलते.
अय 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 बोलून दाखव. अय अय
अ, काय यंदा आता क- करायला लागेल. अ, काय इकडे या.
कोणाचा?
ए, अ, भा- भाजी दादा.
ए पाच वेळा बोल, पाच वेळा.
इकडे बोलू, इकडे बोलू त्याला.
अ, काय
काय बोललास? काय बोललास? ए बोलो बोलो त्याला बोलो.
अ, भाजी दादा, अ भाजी दादा.
जोरा जोरा हाक मार. भालचंद्रचा भालचंद्रचा.
अय अय बोल ना, अय अय बोल.
जतीन त्याची टिंगल नको करू रे, तू टिंगल करतस.
अरे त्यांनी मगाशी ठेका बघितला कसला घेतला, एक नंबर घेतला.
कुठे ठेका?
भासवत होतो एकटाच. अरे तो आकाश बोलते कुठं गायब झालास मधीच बोलते.
कंपनीचा फोन आल्यावर जायला लागतं.
तो बोलते कंपनीचाच होता का कोणाचा, दुसऱ्या घरच्या कंपनीचा होता.
काय काय नाही रे बाबा, आपल्या आपल्या कंपनी. अरे थांबलात का?
थंडा प्यायला, थंडा.
असं आहे काय?
हा
नाश्ता आहे की नाही?
विचार कुठं आहे मालिक, गायब आहेत.
अ, अ, काय कु- कुठे काय भाजी दादा? हा नाही, मी फो- फोनवर होतो कोणतीशी बोलत.
अरे इथंच तर आहे. हा?
हा
घरचे कंपनीचा कॉल आलेला, बाहेरचे आहे.
नाही घरचे ना, असं कोणतरी. हा.
आया आया आकाश.
वाटतं. अ, काका, सा-
ए घ्या चला वाजवाचा घ्या.
आम्हाला इंग्लिश नाही आला.
मोरा चालत डोक्यावर बेस घेऊन चालली, तेवढी लांब जावत आहे अजून. आकाश, जतीन कुठं जायचं आहे? जावाचं आहे कुठं?
पावलाच्या पावलाच्या एरियाचे फोटो घ्या.
हं? पाऊस पडतोय, सगळा पॅक. जतीननी नाश्ता घेतलाय मजबूत मजबूत, म्हणजे एकच एक एक वडापावच आहे. पोरा जमली चालून, वाजून नाही जमली पण चालून जमली.
अजून जाम अर्धा आहे.
आम्ही नाश्ता करता, आम्ही नाश्ता करता, नाश्ता नाश्ता वडापाव.
काय आहे नाश्ता? काय आहे? बाबा नको, बाबा नको बोलतात. तो बघ तिकडे बघ, तो बघ लपून खातोय तो बघ.
अरे बरोबर बोलतो ना आकाश बघ, आकाश ठाकूर, आकाश ठाकूर.
आणि तू कोण?
तू कोण?
बरोबर काय, मी आकाश ठाले.
Insta fame Akash Dale, reel star.
नाव बघ.
कोण तो? हा
काय की
काय बोलते? काय काय बोल काय बोलतात?
काय की काय बोलताय सगळे आमच्या गावान काय की
ता ता आकाश पाचवा वडापाव आहे हो त्याचा.
कोणचा?
तो बघ,
हो
बाबा हातात पण आहे.
तो सहावा पण, सहा वडापाव खातस काय खेळ करतस?
सहा सहावा वडापाव.
घ्या घ्या क्लास. खातस काय खेळ करतस?
पप्प्याला घेतलाय.
अरे तो येऊन खाईल पापेवर कशाला?
पप्प्या येईल, विनोद भाऊ येईल, अर्धा अर्धा खातील दोघं.
अरे तो मला वाटतं व्हिडिओ बंद केला खपकन खपवशील.
अजून
तो बघ दिप्या बघ, दिप्या बघ,
आता बघ
कुठं आहे?
मला द्या मला द्या बोलते.
हो तिकडे गेला हो, त्यांच्यान गेला म्हणजे त्यांच्यान सूट होईल.
कंचन गेलाय
अजून अर्धा पल्ला बाकी आहे आमचा.
अरे काय दिलं इथं मला देत होतं, दिला असतं तुला.
किती वाजले? साडेसात झालं. किती वाजते? साडेआठ वाजते
बहुतेक.
वाजते. आकाश तुझा कसं काय? गोळ्या बिळ्या घेतल्यास ना?
हो कसल्या गोळ्या चालू तुझ्या?
हा, ते खिशात आहेत बघ, खिशात दाखव गोळ्या तुझ्या
साखरेच्या? नको
कसल्या आपल्या
मागाशी.
नको, त्या नको, त्या नको,
साखरेच्या गोळ्या कसल्या
नाही नाही, त्या खिशात गोळ्या आहेत त्याच्या, दाखव. त्या खिशात गोळ्या आहेत ते दाखव.
नको, त्या नको, त्या नको.
का त्याच गोळ्या चालू आहेत ना तुझ्या?
हा
दिप्या
किती खालस?
किती खाल्लंस
खोटा नको बोलू, चार खालस.
तरी आता गेलेलाच मागायला हावऱ्यासारखा गपरा वडापाव मागायला गेलेला.
गप रा, चार खालस.
कंचन वाटत होतं तर तिकडे गेला, त्याला वाटलं जमल काय, तर कसलं बोललं काका बेंजोला खाल्लंच ना दोन.
काय सांगशील? अ त्याला दमवल.
काय वडापाव
कलशीत काय माहिती आता, कलशीत कलशीत वडापाव,
वडापाव
कलशीत वडापाव.
माझ्या समोर थांबला.
खपलास खपलास?
खपलो खपलो.
हा, याने झोपवला तुला, झोपवला पार.
पार नवीन
झोप झोप इथे झोप.
नाही झोपू शकत नाही.
नवीन असलं तर जुन्या ना भारी, नवीन असलं तर जुन्या ना भारी.
हा मग काय नाही कामाचा बोलतो, मुंबई वाजवायला गेला, काय नाही स्टॅमिना याच्यान. खपलाय शाप.
तरी मी सोडला नाही.
हो, नॉनस्टॉप आहे. कुठं गणपती विसर्जन? इकडं काय आतमध्ये?
आतमध्ये दर्या.
आमचं असं ते काही
ए ते गोल अबघ, गोल मोडल अबघ
मग आमचं कसलं आहे, मग आमचं कसं आहे, ए त्यांचं कसं आहे, मग आमचं कसं आहे.
अबघ, तो बघ कशावर वाजवत आहे. कसं आहे हा त्यांचं तसं आहे.
साडेआठ वाजलेत आणि पॅकअप झालाय आमचा. आता वाजवलाच बेस नाही बाबा, भरायला आलाच ड्रम.
काय करणार, मदत करायला लागते बाबा.
हो बाबा बघ कसं पट्ट गोला करतात.
तुमच्या द्यारा
त्याला पॅकअप पॅकअप चालू आहे, पॅकअप इकडं. आकाश कीबोर्ड वाजवलास?
हा
आकाश कीबोर्ड वाजवलास? मग कीबोर्ड भरायला आलास ना
ते कसं आला आज आकाशचा ते चुनापट्टीला वाजवायला जायचं ना, त्याच्यामुळे ठेके चेंज झालं, त्याला काय जमलं
तिक. हा बरं,
नको बेस बीस बेस नाही घेणार.
नाही.
थापी थापी
हा आपला थापी.
काय नाही कामाचा रे. आपला लॉग शेअर करच नाही तू हल्ली.
हा करते शेट सगळे करत
कमेंट नसतं तुझी लॉगला, कमेंट नसतं.
हा असतं कमेंट.
ए पिशवी खाली ठेव, बॅग बॅग खाली ठेव बाबा.
अरे काय करता
पट्टा दे.
बॅकअप. आणि आता इथून थेट घरी. जतीन जिमला नाही गेलास ना आज?
चाललो.
अ?
जिम लावली
चाललास आता?
जिम लावली
बंट्याची बघून लावली,
एड्या हजार रुपये महिना.
कधीपासून?
कधीच महिना झाला असेल ना, दोन महिने दीड महिना झाला असेल.
वाटत नाही पण
हा
तर पैसे नसतील की त्यांचं.
वाटत नाही पण
नाही, हजार हजार.
वाटते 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 वाटते.
ए हा बघ, आजी जास्त आहे बघ.
हा ऐकल कसा.
हा.
हा बघ बघ जिमची बाजू.
ए तसा कोण पण उचलील.
बिना जिमची बघ.
हाय हाय जिमची आहे, जिमची आहे. हाय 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 बिना जिमचा आपण
चुना भट्टी.
चुना भट्टी त्याचा झगडा कोणती
हा जा ए पवाल तरी जा, गणपती विसर्जन करायला तरी तेवढा तरी काम कर.
जातेस का आकाश? कीट आली मग
हो त्या पण आहे, पाण्यान काय करील.
हो का बाबा हे माझा
तेव्हा त्याला गाठल सोडतोय त्याला तिकडे.
ए ती गाठ सोड.
नाही आहे मोबाईल.
यांचा जिमचा विषय चालू आहे, जिमचा विषय माझी तर नव्हता, जिमचा विषय चालू आहे तो बघ. तर आता वाजले सव्वा नऊ आणि घरी आलोय. पाऊस पडत होता आहे बघा. तर आज वाजवायला गेलेलो वाघोली गावात, नवतरुण बँजो पथक हाशिवरे कॉल होता. सो वाजून वगैरे झालेला आहे, विसर्जनसुद्धा झाला गणपती आणि डायरेक्ट थेट घरी आलोय. तर चला आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका नवीन लॉगमध्ये. अजून पुढचा लॉगसुद्धा गणपती विसर्जनच असणार आहे. सो असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, शेअर करत राहा आपला चॅनल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून लोकांनासुद्धा समजेल आपला चॅनल. सो चला भेटूया आपण अशाच एका नवीन लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.